नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग 40. गेल्या भागात आपण पाहिले की प्रिया विनयला मेसेज पाठवते, तू नेहाला भेट आणि तू तिला समजून घे, तू तुझ्या आयुष्यात खुश राहा. हे वाचून विनयचे डोळे पाणावतात. प्रियाला वाटायला लागतं की नेहा त्याच्या आयुष्याचं पहिलं प्रेम आणि आता त्याच्या आयुष्यात त्याने काय करावं हा त्याचा प्रश्न आहे. असेही आता ती देखील लग्न करणार होती. तिलाही वाटत होतं की विनयने देखील त्याच्या आयुष्यात पुढे जावं. आता पाहू पुढे. प्रियाचा तसा मेसेज आल्यापासून तो फार दुःखी झाला होता. त्याला काही कळत नव्हतं. त्याचे आता कामात मन लागत नव्हतं. फारच अस्वस्थ वाटत होतं. त्याने विचार केला, 2 दिवसाची सुट्टी घेऊन पुन्हा घरी जावं आणि नेहालाही भेटायचं होतं. लवकरात लवकर तिच्या वागण्याचे कारण काय आहे हे जाणून घ्यायचे होते. त्याने नेहाला मेसेज करून तो घरी येत असल्याचे सांगितले. नेहाला फार आनंद झाला. विनयला आता किती वर्षानंतर भेटणार होती. तिने खूप छान तयारी केली होती. छानसा ड्रेस विकत घेतला होता, त्यावर मॅचिंग ज्वेलरी, सर्व काही घेतलं होतं. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. कॉलेज नंतर विनय आता समोर येणार होता. दोघांची भेटण्याची जागा निश्चित झाली. एका हॉटेलमध्ये भेटायचं ठरवलं होतं. नेहा वेळेच्या आधीच येऊन बसली होती. ती आतुरतेने विनयची वाट पाहत होती. कधी एकदाचा विनय येतोय असं झालं होतं. विनय आला. नेहाने त्याला पाहिले आणि ती लगेच उठून उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. डोळ्यात आसू आणि चेहऱ्यावर हास्य असं काहीसं झालं होतं. नेहाला खुश झालेलं पाहून विनय आश्चर्यचकित झाला. खरंच तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्यासारखे होते. जी ओढ त्याला कॉलेजमध्ये असताना प्रियाविषयी वाटत होती, अगदी तशीच ओढ नेहाला आज त्याच्याविषयी वाटत होती. विनयसाठी खरंच तो एक आश्चर्याचा धक्का होता. नेहाने त्याचा हात पकडला आणि म्हणाली, विनय कसा आहेस? तुला किती वर्षानंतर पाहते आहे. खूप आनंद झाला तुला पाहून. तो देखील म्हणाला, नेहा मलाही खूप बरं वाटलं तुला पाहून. कशी आहेस? नेहा, मी खूप मस्त. तिच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. विनयला पुढे काय बोलावं सुचत नव्हतं. नेहा मात्र भरभरून बोलत होती. तिचं बोलणं थांबतच नव्हतं. विनय, आल्यापासून मीच बोलते आहे, तू काहीच बोलत नाहीस, बोल ना. विनय म्हणाला, नेहा, आज मी तुला इथे भेटायला आलो आहे त्याचं कारण काय आहे ते तुला माहीत आहे. कॉलेजमध्ये मी तुझ्यावर खूप प्रेम केलं हे तुला माहीत आहे, पण तरीही तू कधीच माझ्याशी नीट बोलली नाही. वेडावलो होतो तुझ्यासाठी.
नेहाचा चेहरा उतरला. विनय, मी फारच चुकीचं वागले आहे. शेवटच्या दिवशी जेव्हा तू गुलाब देऊन प्रपोज करणार होता तेव्हा देखील फार रागानेच मी पुढे निघून गेले. खरं तर त्या दिवशी मी फार रडले. रिक्षात बसल्या बसल्या मला माझाच राग येत होता. पण त्या पाठी एक कारण आहे आणि खरंच मला तुला सांगायचं आहे विनय. मला आशा आहे तू समजून घेशील. मी शाळेत असताना एक दिवस घरी गेले. पाहते तर आई खूप रडत होती. आईला कारण विचारले असता ती काहीच बोलली नाही, पण ती फक्त रडत होती. त्या दिवशी तिने माझ्या वडिलांचा फोटो फेकून दिला. मला काहीच कळत नव्हतं आई अशी का वागते आहे. नंतर मला समजलं की बाबांचं दुसऱ्या बाईबरोबर अफेअर आहे. हे समजल्यावर आईला फार दुःख झालं. लग्नाला इतकी वर्ष झाल्यावर हे असं कळणं धक्कादायक होतं. मलाही बाबांचा खूप राग आला. रागापेक्षा जास्त मला किळस येत होती की मी अशा माणसाची मुलगी होती ज्याने स्वतःच्या बायकोला धोका दिला होता. आणि त्या दिवसापासून माझ्या मनात पुरुषांसाठी फक्त घृणा होती. त्याआधी माझं आयुष्य खूप छान होतं. चार चौघांमध्ये मिळून मिसळून राहणारी मी, पण तो काळा दिवस मला बदलून गेला. त्यानंतर आईने बाबांना डिवोर्स दिला. दोघे वेगळे राहू लागले. पण त्यामुळे माझ्या आयुष्यात उलथापालथच झाली. मला कोणाशी संबंध ठेवू वाटत नव्हते, ना मला कोणी मैत्रिणी होत्या. जेव्हा तू माझ्या पाठी पडला तेव्हा देखील मला तुझा राग यायचा. असं वाटायचं हा मुलगा माझा पाठलाग का करतो आहे. मला लग्न वगैरे या भानगडीत पडायचंच नव्हतं, कारण विश्वासघात काय असतो हे मी जवळून पाहिलं होतं. ज्या बाबांवर मी मनापासून प्रेम केलं त्यांच्याविषयी मी कधी असा विचार करू शकत नव्हते. त्यांनी चुकीचं पाऊल उचललं होतं आणि त्यामुळे माझ्या आईला जो मनस्ताप सहन करावा लागला होता तो मी जवळून पाहिला होता. मलाही खूप त्रास झाला. हे सारं घडत असताना मनात एकच प्रश्न होता, जर पुढे जाऊन हे असं होणार आहे तर मग कोणत्याही नात्यात कशाला गुंतायचं? त्यामुळे जेव्हा तू माझ्याशी प्रेम करू लागला हे मला कळलं तेव्हा मी मनाला बजावलं होतं, हे असलं काहीच करायचं नाही. हे सारं बोलत असताना तिचे डोळे गच्च भरले होते. तिचा कंठ दाटून आला होता. विनयला हे सारं ऐकून तिच्यावर खरं तर दया येत होती. तो अशा वातावरणात वाढला होता जिथे त्याने असलं काहीच अनुभवलं नव्हतं. स्वतःला खूप तो नशीबवान समजत होता की तो अशा घराचा हिस्सा होता जिथे सर्वजण गुण्या गोविंदाने राहत होते.
आई वडील एकमेकांवर विश्वास ठेवून सुखाने संसार करत होते आणि तो तेच बघत आला होता. आज त्याला कळलं होतं नेहाचं तुटकपणे वागण्याचं खरं कारण. तो म्हणाला, नेहा, तुझ्या ठिकाणी दुसरी कोणी मुलगी असती तरी अशीच वागली असती. मला फार वाईट वाटायचं. मी तुझ्यावर खूप प्रेम केलं. असं वाटायचं माझ्यात काही कमी आहे का? पण अमोल मला समजवायचा, तरीही माझं मन मानायला तयार व्हायचं नाही. प्रेम कसं असणार विनय? प्रेम, नातं ह्या सर्व गोष्टींची चीड यायला लागली होती. त्या वयामध्ये प्रेम किती सुंदर भावना असते. आपल्यावर कोणी प्रेम करतं हे किती सुखदायक असतं. पण मी मात्र त्याला अपवाद होते. माझ्या मनावर खूप विचित्र प्रभाव पडला होता. थोडा काळ लोटला. आई आणि मी दोघी खूप छान जगायला लागलो. सारं काही विसरणं सोपं नव्हतं, पण तेच डोक्यात घेऊन किती स्वतःला त्रास करून घेणार. एक दिवस कळलं, माझे वडील अपघातात गेले. त्यानंतर आम्ही पुन्हा मेंटली डिप्रेस झालो. त्यांनी विश्वासघात केला होता, पण आमचं प्रेम तर खरं होतं. आईला खूप त्रास होऊ लागला. डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेतली. मला त्रास नको म्हणून मला आईने दुसऱ्या देशात उच्च शिक्षणाला पाठवले. तिथे मला एक छान मैत्रीण भेटली. माझ्या बहिणीप्रमाणे वागायची. तिच्या संपर्कात राहून मागचं सारं विसरायला झालं. मी खुश राहू लागले. एक दिवस जेव्हा मी तुझ्याबद्दल सांगितलं तेव्हा ती मला म्हणाली, खरं प्रेम करणारी व्यक्ती ही नशिबाने मिळते आणि तुझ्या आयुष्यात ती तुला भेटली. पुन्हा जर विनय तुझ्या आयुष्यात आला तर त्याचा स्वीकार कर. ज्या दिवशी आईने मला तुझा फोटो पाठवला तेव्हा खऱ्या अर्थाने जाणीव झाली, हीच ती वेळ पुन्हा तुझा स्वीकार करण्याची, तुझ्या प्रेमाचा स्वीकार करण्याची. आणि म्हणून मी एका क्षणाचाही विलंब न लावता आईला होकार दिला. नेहाने सर्व काही मनातलं मोकळं केलं होतं. तिला अचानक काय झाले माहीत नाही. तिने बॅगमधून गुलाबाचे फूल काढले आणि चक्क गुडघ्यावर बसली आणि विनय समोर धरत म्हणाली, विनय, लग्न करशील माझ्याशी? हॉटेलमध्ये इतर लोक त्यांना पाहू लागले. सगळेजण विनयच्या प्रतिक्रियेची वाट पाहत होते. नेहा असं काही करेल त्याला वाटलं देखील नव्हतं. तो इतकंच म्हणाला, प्लीज नेहा उठ, आधी मला प्रश्नाचे उत्तर दे, लग्न करशील माझ्याशी? नेहा तशीच बसून होती. तिच्या डोळ्यात पाणी होते. विनयची जीभ जड झाली होती. काय बोलावं त्याला सुचत नव्हतं. त्याने फक्त होकारार्थक मान हलवली.
तोच त्याला त्याचे आई, बाबा, भाऊ, बहीण, नेहाची आई, अमृता वहिनी येताना दिसले. याचा अर्थ हे सगळं नेहाने आधीच प्लॅन केलं होतं. सगळे जण खुश झाले होते. सगळे टाळ्या वाजवत होते. नेहाची आई देखील खुश झाली होती. आज सगळ्यांना माहीत पडलं होतं की विनय नेहावर प्रेम करायचा. सगळेच खुश होते. लग्नाची तारीख फिक्स झाली. ज्या दिवशी लग्न होतं त्याच्या एक दिवस आधी त्याने प्रियाला मेसेज केला आणि म्हणाला, प्रिया, तू म्हणाली होती तू तुझ्या आयुष्यात पुढे जा, मी माझ्या आयुष्यात पुढे चाललोय, नेहाशी लग्न करतोय, तूही तुझ्या आयुष्यात खुश राहा. प्रियाने त्याचा मेसेज पाहिला पण त्याला काहीच रिप्लाय दिला नाही. रात्री त्याच्या अश्रूंनी उशी भिजली होती. आता सारं काही विसरून पुढे जायचं. लग्नाचा दिवस आला. शेरवानी घालून विनय तयार झाला. आईने नजर काढली. त्याची पर्सनॅलिटी मुळातच चांगली असल्याने तो हँडसम दिसत होता. त्याच्यासाठी सगळेच खुश होते. आई, वडील, बहीण, भाऊ, अमृता वहिनी, अमोल, केतकी आणि हो, राज देखील आला होता. मंगलाष्टका सुरू झाल्या. विनयचे हात थरथरत होते. मंगलाष्टका जशा संपल्या आणि अंतरपाट दूर झाला तसे विनयचे डोळे पाण्याने भरले. समोर पाहतो तर वधू म्हणून प्रिया उभी होती. हो, त्याची प्रिया आणि तिच्या पाठी नेहा. हे काय झालं होतं? त्याने डोळे चोळले. हे स्वप्न तर नाही ना? प्रिया कशी इथे आली? अमोल म्हणाला, विनय, वाट कसली पाहतो आहे? चल लवकर, प्रिया वाट बघते आहे. प्रियाच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. विनयने तिच्या गळ्यात माला घातली आणि प्रियानेही त्याच्या गळ्यात माला घातली. विनयने जोरात तिला मिठी मारली. त्याला कसलेच भान नव्हते. त्याची प्रिया समोर उभी होती. दोघेही रडू लागले. त्या दोघांचा आनंद पाहून प्रिया आणि विनयच्या घरातले सगळेच रडू लागले. त्याला आत्ताही विश्वासच बसत नव्हता, हे सारं असं कसं झालं होतं. त्याने अमोलकडे पाहिले. अमोल म्हणाला, विनय, हे करण्यापाठी सारा हात आहे तो राजचा. राज? त्याने काय केलं? तितक्यात आकाश आला आणि विनयला म्हणाला, मित्रा, काय हे? खरं प्रेम केलं ना प्रियावर? मग तिला असं सहज कसं जाऊ दिलंस? विनयला काहीच कळत नव्हतं. राज पुढे आला आणि म्हणाला, मी सांगतो विनय, आकाश माझा कॉलेजचा मित्र आणि मी जेव्हा मुंबईत आलो तेव्हा त्याला भेटायचं ठरवलं. भेटल्यावर त्याने मला सांगितलं की त्याचं लग्न प्रियाशी होत आहे. बोलता बोलता तो म्हणाला की प्रियाच्या वडिलांना अटॅक आल्यामुळे हे लग्न लवकर करत आहे. तेव्हा मला तुझी आठवण आली, कारण तुझं सारं बोलणं मी ऐकलं होतं. आणि एकदा तू म्हणाला होता, प्रिया तुझ्याशी लग्न याच्यासाठी करत नाही की तिच्या वडिलांची इच्छा आहे आकाश सोबत लग्न व्हावं.
तो तिचा बालपणीचा मित्र आहे. तेव्हा मला पूर्ण खात्री पटली की ही तुझीच प्रिया आहे आणि म्हणून ही गोष्ट मी आकाशच्या कानावर घातली आणि त्याने प्रियाशी संवाद साधला. तेव्हा प्रियाने खरं काय ते सांगितलं. आकाशने तिच्या आई वडिलांना प्रिया तुझ्यावर प्रेम करते आहे हे सांगितलं. प्रियाचं लग्न तुझ्याशी व्हावं ही इच्छा व्यक्त केली. प्रियाच्या आईने केतकीकडून विनयचा पत्ता घेतला आणि सर्व काही सांगितलं. तेव्हा तुझे आई वडील देखील तयार झाले. हे सारं तुझ्यापासून लपवलं कारण तुला सरप्राईज द्यायचं होतं. प्रियाचे वडील म्हणाले, या मुली किती गोड असतात. फक्त माझ्यासाठी ती हे सारं करण्यासाठी तयार झाली. खरंच नशीबवान आहे, प्रियासारखी मुलगी मला देवाने दिली. प्रियाने बाबांना मिठी मारली. आई देखील तिच्या डोक्यावरून हात फिरवत होती. विनयचे वडील म्हणाले, आम्हीही नशीबवान आहोत. अशी आई वडिलांवर मनापासून प्रेम करणारी मुलगी आमच्या घरी सून म्हणून येत आहे, जी स्वतःच्या प्रेमाचा त्याग करायला तयार झाली. आजकाल मुली आणि मुलं प्रेमासाठी घरच्यांचा विचार करत नाही, मात्र प्रिया खरंच वेगळी आहे. सर्वांचे डोळे पाणावले होते. नेहा म्हणाली, विनय, ह्या जन्मी प्रियाने नशीब काढलं, पण पुढच्या जन्मी तुला मी सोडणार नाही हा. सगळे जण हसायला लागले. अमोल विनयच्या कानात हळूच म्हणाला, बघ विनय, मी म्हणालो होतो ना, प्रिया माझी वहिनी झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. विनयने त्याला घट्ट मिठी मारली. अमोलही विनयसाठी खुश होता. विनयने प्रियाच्या गळ्यात मंगळसूत्र घातले, 7 फेरे घेतले. आज प्रिया आणि विनय खऱ्या अर्थाने एकमेकांचे झाले होते. वेडं प्रेम जिंकलं होतं, कारण वेड्या मनाने खरं प्रेम केलं होतं. समाप्त. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. तर श्रोते हो, अशा पद्धतीने आपले विनय आणि प्रिया लग्नाच्या बंधनात अडकले. खऱ्या प्रेमाचा विजय झाला होता. आवडला का शेवट? कथेतला ट्विस्ट तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर द्या आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हो, अजूनही चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.